आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Live Maharashtra Police टाइम्सचे कार्यकारी संपादक नागनाथ शिंदे यांची दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघाच्या वतीने राष्ट्रीय महासचिवपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. तसेच भारत सरकारच्या वृत्तपत्र पदविका अभ्यासक्रमामध्ये प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे सर्व संपादक, प्रतिनिधी आणि सर्व स्तरातून. शुभेच्छुक लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे सर्व संपादक व प्रतिनिधी.